हॅलो बच्चो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण क्लास 8चा Science चा जो लेसन आहे आरोग्य व रोग हा लेसन इथे बघणार आहोत. लेसन थोडासा मोठा आहे, त्यामुळे आपण 2 ते 3 पार्टमध्ये हा लेसन इथे घेणार आहोत. ठीक आहे, लेसनचं नाव आहे आरोग्य व रोग. आता बघा, इथे सुरुवातीला काही प्रश्न दिलेले आहेत, या प्रश्नांची उत्तरं देखील आपण इथे बघणार आहोत. पूर्ण लेसनमध्ये या सर्व प्रश्नांची उत्तरे इथे बघणार आहोत. बघा, आजारामुळे तुम्ही कधी शाळेतून सुट्टी घेतली आहे का? तर हो, खूपदा घेतलेली असते आजारामुळे शाळेतनं सुट्टी. सर्दी झाली, खोकला झाला आहे, ठीक आहे का, ते आपण इथे सविस्तररित्या लेसनमध्ये बघणार आहोत. पुढे आपण आजारी पडतो म्हणजे नेमकं काय होतं, काय होतं नेमकं आजारी पडलं म्हणजे आपल्या शरीरात आपल्याला थकवा का निर्माण होतो, याचं उत्तर देखील बघणार आहोत. त्यानंतर आजारी पडल्यानंतर कधीकधी औषधोपचार न घेतानाही आपणास काही काळानंतर बरे वाटायला लागते, तर कधीकधी डॉक्टरकडे जाऊन औषधोपचार घ्यावा लागतो, असे का होतं? तर या सर्व प्रश्नांची उत्तर इथे बघूयात. तर आपण इथे स्टार्ट करतोय आरोग्य. आरोग्याला आपण काय म्हणतो? हेल्थ. ठीक आहे. बघा, रोगाचा नुसता अभाव म्हणजेच आरोग्य नव्हे. म्हणजे रोगाचा मला अभाव आहे म्हणजे मला कुठलाही आजार होत नाही म्हणजे मी निरोगी आहे असं होत नाही. तर शारीरिक, मानसिक व सामाजिकरित्या पूर्णतः सुदृढ असण्याची स्थिती म्हणजे आरोग्य होय. आरोग्याचा अर्थ काय होतं की मी कधी आजारी पडत नाही असं होत नाही. तर बघा, आपली शारीरिक, आपलं मानसिक आणि आपलं सामाजिक पूर्णतः आपलं जे स्वास्थ्य आहे ते सुदृढ आहे, चांगलं आहे, म्हणजेच आपलं आरोग्य चांगलं आहे. आता रोग म्हणजे काय? रोग म्हणजे काय? तर शरीर क्रियात्मक किंवा मानसिकरित्या शरीरातील महत्त्वाच्या जैविक कार्यामध्ये अडथळा आणणारी स्थिती म्हणजे रोग होय. आता हे जे अक्षर खूप जडजड वाटतात, आपल्या भाषेत कसं म्हणणार? रेग्युलरली आपल्या बोली भाषेत आपण कसं म्हणणार की रोग म्हणजे काय? तर आपली जी शरीर क्रिया जी असते, आपली रोज आपली जी आपण क्रिया करतो, चालणे, उठणे, बसणे, हे ज्या क्रिया करतो ह्या क्रियामध्ये थोडी मंदपणा येणे, म्हणजे आपल्या ह्या क्रिया थोड्या थोड्या हळूहळू होणे आणि मानसिकरित्या शरीरातील महत्त्वाच्या जैविक कार्यामध्ये अडथळे येणे म्हणजे काय? आपलं मानसिक स्वास्थ्य बिघडणे, उदास वाटणे, अस्वस्थ वाटणे, हे जे आहे आपले शरीर आणि मानसिकरित्या, शारीरिक आणि मानसिकरित्या आपण अस्वस्थ होणं, आपल्या ह्या रोजच्या दैनंदिन कार्यामध्ये अडथळा निर्माण होणं, ही जी स्थिती असते त्याला आपण रोग असे म्हणतात. प्रत्येक रोगाची विशिष्ट अशी लक्षणे असतात. आता रोगाचे प्रकार कोणकोणते? तर बघा, तुम्ही मधुमेह, सर्दी, दमा, डाऊन संलक्षण, त्यानंतर हृदयविकार अशा विविध प्रकारच्या रोगांची नावे ऐकलेली आहेत. या सर्व रोगांची कारणे आणि लक्षणे ही वेगवेगळी असतात. सर्दी झालं, खोकला झालं, दमा झालं, हृदयविकार झालं म्हणजे हार्ट अटॅक वगैरे झालं, ते प्रत्येकाची कारणं ही वेगवेगळी असतात. आणि या विविध रोगांचे वर्गीकरण आपण खालीलप्रमाणे केलेले आहे. आता इथे एक चार्ट दिलेला आहे, ते रोगाचं आजारांचं वर्गीकरण दिलेलं आहे, म्हणजे टाईप्स ऑफ डिसेस. कोणकोणते डिसेस आहेत. आता काही डिसेस कसे असतात, कालावधीनुसार असतात, म्हणजे टाईम पिरियड असतो त्याचा. आणि काही डिसेस कसे असतात ते कारणानुसार असतात. म्हणजे अनुवंशिक कारण असू दे किंवा काय आपण म्हणतो की ठीक आहे सर्दी खोकला हा कशामुळे झालं की पसरलेले आजार झाले, थुंकी वाटे, त्यानंतर श्वासावाटे, असे जे पसरलेले आजार असतात. ठीक आहे. आता कालावधीनुसार आजार कोणते असतात, तर त्याच्यामध्ये काही आजार असतात दीर्घकालीन रोग, खूप वर्ष, खूप वेळ, दिवस, 6 महिने, वर्ष, 2 वर्ष, 10 वर्ष असा टाईम पिरियड असतो ते आजार. आणि दुसरा आहे तीव्र रोग, त्याचा टायमिंग पिरियड जास्त असतो. ठीक आहे. आणि दुसरे आहे कारणानुसार. कारणानुसारमध्ये 2 टाईप पडतात, एक अनुवंशिक आणि दुसरे उपार्जित रोग. अनुवंशिकमध्ये डाऊन संलक्षण आणि उपार्जित रोगामध्ये संसर्गजन्य रोग आणि असंसर्गजन्य रोग असे भाग पडतात. संसर्गजन्यमध्ये सर्दी, फ्लू, डेंग्यू आणि असंसर्गजन्य म्हणजेच मधुमेह, हृदयविकार. ठीक आहे. तर असे हे आजाराचे प्रकार झाले. तर खाली बघा की इथे खाली दिलेल्या रोगांचा प्रसार कोणत्या माध्यमाद्वारे होतो. इथे म्हटलं आहे की कावीळ, मलेरिया, खरूज, क्षय, डेंग्यू, अतिसार, नायटा, स्वाईन फ्लू हे जे आजार आहे या आजारांचा जो पसार होतो, म्हणजे हे आजार जे पसरतात ते कशामुळे होते. तर हे जे आजार जे असतात ते संसर्गजन्य आजार असतात. रोगजंतू म्हणजे काय आणि संसर्गजन्य रोग म्हणजे काय या प्रश्नांची उत्तरे आपण इथे पुढच्या टाईप ह्याच्यामध्ये बघणार आहोत, पुढे लेसनमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर आपण इथे संसर्गजन्य रोग आणि संक्रमण रोग याचा जो चार्ट आहे तो इथे समजून घेऊया. ठीक आहे. इथे बघा, संसर्गजन्य रोग, संक्रमण रोग, दूषित पाणी, हवा, अन्न, वाहक, कीटक व प्राणी याद्वारे पसरणारे रोग म्हणजे संसर्गजन्य रोग होय. इथे चार्ट दिलेला आहे, त्यामध्ये रोगाचे नाव दिले आहे, त्याचं कारक दिलेलं आहे म्हणजे कोणते जंतू असतात, संक्रमणाचे माध्यम दिलेलं आहे म्हणजे कशा पद्धतीने ते आजार पसरतात, म्हणजे संक्रमण कशा पद्धतीने होतं, हे आजाराचं मुख्य लक्षण काय असतं आणि त्यावर होणारे उपाय व उपचार. ठीक आहे. पहिला जो आहे क्षय म्हणजे ट्युबरक्युलोसिस. क्षय हा आजार, त्याच्यामध्ये कोणता जीवाणू असतो, कोणता कारक असतो, तर जीवाणू, त्याला मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युली असे म्हणतात, अशा हा जंतू असतो. त्याचं माध्यम काय असतं, हा जो क्षयरोग आहे ट्युबरक्युलोसिस जो आहे तो थुंकीतून होतो, हवेमार्फत पसरला जातो, रोग्याच्या सानिध्यात जास्त म्हणजे जो आजारी व्यक्ती आहे त्याच्या सानिध्यात जास्त वेळ राहिल्यावर होतो आणि रोगाच्या वस्तू वापरल्या म्हणजे जी व्यक्ती आजारी आहे त्याच्या वस्तू वापरल्या तर हा आजार होतो. त्याची लक्षणे कोणती आहेत, तर दीर्घ मुदतीचा खोकला म्हणजे खोकला बरेच दिवस चालला, त्यानंतर खोकताना थुंकीतून रक्त पडतंय, नंतर वजन कमी होतंय, श्वासोच्छ्वास प्रक्रियेस त्रास होतोय, तर याद्वारे त्याची लक्षणे दिसून येतात. आणि याच्यावर उपचार कोणता, तर BCGची लस जी आहे ती टोचून घ्यायची असते.
त्यानंतर नियमित औषध घ्यावे आणि डॉट हा उपचार पूर्ण करावा, म्हणजे डॉक्टरांच्या सानिध्यामध्ये व्यवस्थित याचे उपचार करून घ्यावे. ठीक आहे, हा झाला आपला क्षयरोग. दुसरा जो आहे तो कावीळ, त्याला हेपॅटायटिस म्हणतात. कावीळमध्ये कोणता विषाणू असतो? Hepatitis A, B, C, D, E. आणि ह्याचं माध्यम कोणतं आहे, म्हणजे कशानुसार पसरतो कावीळ? तर कावीळ हा पाण्यामार्फत पसरतो. परत रुग्णासाठी वापरलेल्या सुया, म्हणजे जे पेशंट आहे त्याला जे इंजेक्शन दिलेले असतं त्या सुया असतात त्या वापरल्या. आणि रक्तप्रदान म्हणजे आजारी व्यक्तीचंच रक्त दुसऱ्या व्यक्तीला दिलं, कावीळ झालेल्या व्यक्तीचं रक्त दुसऱ्या व्यक्तीला दिलं तर त्यामुळे देखील कावीळ पसरली जाते. आता याची लक्षणे कोणती आहे, म्हणजे कावीळ झाली कसं समजतं? तर भूक मंदावते, म्हणजे भूक कमी लागते, गर्द पिवळी लघवी होणे, युरिन जी आहे तिचा कलर कसा होतो? डार्क येल्लो होतो. त्यानंतर थकवा जाणणे, मळमळ होणे, उलट्या होणे आणि राखाडी विष्ठा. आपण ह्याला टॉयलेटला जातो तर आपली विष्ठा जी आहे तिचा कलर असा राखाडी राखाडी ग्रे शेड होतो. त्यानंतर आता ह्याच्यावर उपचार कोणते आहे? तर पाणी उकळून प्यावे व गार, उकळून व गार करून प्यावे, म्हणजे डायरेक्टली पाणी पिऊ नये. स्वच्छतागृहाचा वापर करण्यापूर्वी व नंतर साबणाने हात स्वच्छ धुवावे. बाथरूममध्ये गेल्यानंतर किंवा आल्या किंवा जेवताना आपले हात एकदम स्वच्छ साफ करून घ्यावे, नंतरच जेवण करावं. ठीक आहे. पुढचा जो आहे तो अतिसार. अतिसार म्हणजे आपण त्याला काय म्हणतो? डायरिया म्हणतो. तर आता हा जो आजार आहे तो कशामुळे होतो? तर जीवाणू, विषाणू हे जे असतात त्याला शिगेला बॅसिलस, अँटेबिमा आणि हिस्टोलिटिका असे त्याचे कारक आहेत, म्हणजे जंतू आहेत. याचं माध्यम काय आहे? दूषित पाणी आणि अन्न. खराब पाणी आणि अन्न खाल्ल्यामुळे होतं. त्यानंतर लक्षणे काय आहे? ज्याला डायरिया झाला आहे त्याच्या पोटात दुखते, पाण्यासारखे पातळ असे जुलाब होतात. त्यानंतर याचे उपचार काय आहे की अन्न झाकून ठेवावे, पाणी उकळून व गाळून प्यावे आणि जलसंजीवनी म्हणजे ORS घ्यावे. ORSचा घोल असतो तो पाण्यात टाकून ती पावडर प्यावे. त्यानंतर पुढचा जो आजार आहे तो पटकी म्हणजे कॉलरा. कॉलरा जो आजार आहे त्याच्यामध्ये कोणता जीवाणू असतो? व्हिब्रियो कॉलरी. हा कशामुळे होतो? संक्रमण कशामुळे होतो? दूषित अन्न आणि पाणी. त्यानंतर त्याची लक्षणे कोणती आहे की उलट्या, तीव्र प्रमाणामध्ये जुलाब होणे, पोटात दुखणे आणि पायात पेटके येणे, म्हणजे पाय अतिशय दुखणे, चालता पण येत नाही, अतिशय मोठ्या प्रमाणात जर जुलाब व्हायला लागले, उलट्या व्हायला लागल्या तर आपल्याला चालणं देखील अशक्य होतं. त्यानंतर याच्यावर उपचार कोणते आहे? तर स्वच्छता राखावी, उघड्यावरील अन्नपदार्थ खाऊ नयेत, पाणी उकळून प्यावे आणि कॉलरा प्रतिबंधक लस टोचून घ्यावे. ठीक आहे. त्यानंतर पुढचा जो आहे तो आहे विषमज्वर. विषमज्वर म्हणजे टायफॉईड. तर टायफॉईड हा आजार कशामुळे होतो? तो जीवाणू कोणता असतो? Salmonella typhi. ठीक आहे, हा त्याचा कारक आहे कारण. आणि त्याच्यानंतर त्याचं जे माध्यम जे आहे ते काय आहे, कशामुळे होतो? तर दूषित पाणी आणि अन्न यामुळे टायफॉईड हा आजार होतो. त्यामुळे याची जी लक्षणे कोणती आहेत तर भूक मंदावते, डोकेदुखी, मळमळ, पोटावर पुरळ उठणे, अतिसार म्हणजे अतिसार.
प्रचंड प्रमाणामध्ये ताप असतो, म्हणजे 104 डिग्रीपर्यंत ताप हा टायफॉईड झालेल्या आजार रोग्याला असतो. आणि याच्यावर उपचार कोणते आहे तर स्वच्छ व निर्जंतुक पाणी पिणे, लसीकरण करून घ्यावे, सांडपाण्याची योग्य विल्हेवाट लावणे, अशा रीतीने आपण या आजारावर विजय मिळवू शकतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण इथपर्यंत हा जो लेसन आहे आरोग्य व रोग हा बघितलेला आहे. हा चार्ट यातील अतिशय महत्त्वाचा आहे. या चार्टचा अभ्यास नक्की करा. तुम्ही हवं तर याचा स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता. आणि ह्या पुढचा जो लेसन आहे तो आपण पार्ट 2मध्ये इथे बघणार आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.